कवी सूर्याजी भोसले.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण एवढं सुंदर वातावरण झालंय म्हणून सगळ्या कविता चांगल्या आहेत. आणि अशा याच्यामध्ये माझी पुस्तक नावाची कविता सादर करतोय, जास्त बोलत नाही त्याच्यावरती. की आई तुझ्या हातामध्ये खुरप्याचा भार ग, आई तुझ्या हातामध्ये खुरप्याचा भार ग, भार ग माझ्या जीवाला आधार ग, भार ग माझ्या जीवाला आधार ग. बाप रोज शेतावरी भलरी गान गाई ग, बाप रोज शेतावरी भलरी गान गाई ग, बाप रोज शेतावरी भलरी गान गाई ग, गाई ग मिळे घामाची कमाई ग. दादा रोज शाळेत शिकायाला जाई ग, दादा रोज शाळेत शिकायाला जाई ग, येता जाता माळव्याचा बाजार होई ग. चूलदारी पेटता, चूलदारी पेटता हसे घरदार ग, घरदार ग कस दिस सार सार ग. घरंदाजपणा नाही, नाही कधी मस्ती ग, घरंदाजपणा नाही, नाही कधी मस्ती ग. सुख समाधान इथे करुणी राही वस्ती ग. पिढ्यान पिढ्या गेल्या समद्या सावरून नाती ग, पिढ्यान पिढ्या गेल्या समद्या सावरून नाती ग, नाती ग अजून तेवतात वाती ग, नाती ग अजून तेवतात वाती ग. भाऊरावानी पेरल या शब्दाचं वादळ ग, भाऊरावानी पेरल या शब्दाचं वादळ ग. शिकवून गेले ज्योतिबा अक्षराच बळ ग. डेबुजीने केला नारा साळा आधी शिका हो, डेबुजीने केला नारा साळा आधी शिका हो. धावणाऱ्या जगामध्ये बाबा तुम्ही टिका हो. शिवबा आम्हा देऊन गेले संस्काराचे धडे ग, शिवबा आम्हा देऊन गेले संस्काराचे धडे ग, धडे ग, दिवस सोन्याचा उजडे ग. बाबासाहेबांनी आम्हाला दिलंय सारदान ग. बाबासाहेबांनी आम्हाला दिलंय सारदान ग. माणसाला शिकवलं माणुसकीच ज्ञान ग. माणसाला शिकवलं माणुसकीच ज्ञान ग. सुधारलं जीन आणि मिळालं या नाव ग. सुधारलं जीन आणि मिळालं या नाव ग. नाव ग, उमगला जगण्याचा या भाव ग. सारी सारी समजली या जगताची रीत ग. सारी सारी समजली या जगताची रीत ग. विसरून देवधर्म जोडले शब्दाशी या नाते ग. अक्षरांची ओळख झाली, सुधारलं या मस्तक ग. अक्षरांची ओळख झाली, सुधारलं या मस्तक ग. मस्तक ग, माझ्या हातात पुस्तक ग. मस्तक ग, माझ्या हातात पुस्तक ग. पुन्हा एकदा आपल्या या सगळ्या टीमला, मसापाच्या टीमला आणि एकूणच आपल्या सगळ्या परिवाराला मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद देतो.